Good morning everyone. तर इकडे वाजले आता सकाळचे सात आणि आज रातच्या टिफिनला की नाही केळीचे वेफर्स, चिवडा असंच नेलं त्याने. त्यामुळे मग आज काही टिफिन वगैरे सकाळी नव्हता. तर म्हटलं चला आज दीदीचा टिफिन आहे आणि आहोंचा टिफिन नाही आहे, त्यामुळे जरा निवांत होते. मग इकडे चहा वगैरे केला. निवांत चहा वगैरे घेतला बाल्कनीत बसून आणि सकाळी सकाळी मस्त असं प्रसन्न वातावरण असतं. तर म्हटलं चला दीदीचा टिफिन करायला अजून वेळ होती आणि आता साडेसात वाजले होते. आज आहोंचा टिफिन नव्हता म्हणून निवांत होते. मग म्हटलं चला इकडे ना आता झाडून पुसून घेऊया आणि मस्त अशी छोटीशी रांगोळी काढून घेऊया म्हटलं. तर झाडून घेतलं मी, त्यानंतर आता पुसून घेते आणि मस्त छोटीशी रांगोळी सकाळी सकाळी दारात काढली ना खूप छान असं प्रसन्न वाटतं. सकाळी म्हटलं जेव्हा काही टिफिन वगैरे नसतात तर मग त्यावेळेस मी हे आवरून घेत असते. आणि रोज कसं आहे ना की तिघांचे टिफिन असतात, मग सकाळी हे सगळं करायला मला वेळ मिळतच नाही. म्हणजे सगळ्यांचे टिफिन झाल्यानंतर ते ऑफिसला गेल्यानंतरच मग मला वेळ मिळतो, म्हणजे दहा साडेदहा नंतरच. मग आता इकडे आवरून घेतलं आणि त्यानंतर मग इकडे छोटीशी अशी रांगोळी मी आता दारात काढून घेते. तर कधी पण ना रांगोळी काढली ना तर ती नुसतीच अशी ठेवायची नसते, त्यामध्ये की नाही हळदी कुंकू वाहून द्यायचं असतं असं म्हणतात, आई पण म्हणायची माझी. तर इकडे आता रांगोळी काढून घेतली छोटीशी. त्यानंतर मग माझ्यासाठी मी आवळा आणि गाजरचा ज्यूस केला. दीदीचा टिफिन करून दिला होता तिला आणि तिला टिफिनला आज मी काही पुलावच केला होता, त्यामुळे मग काही नेहमी बऱ्याच वेळा पुलाव मी दाखवला आहे तुम्हाला. तर इकडे ज्यूस करून झाल्यानंतर हा जो चोथा उरतो ना तर तो पण आपण वापरू शकतो बरं का, आणि त्याचा पण रिझल्ट खूप छान मिळतो. तर त्यामध्ये एक दोन चमचा दही घालायचं आणि त्यानंतर असं आपल्याला ते लावून घ्यायचं, म्हणजे जी स्किन आपली काळवंडली असेल ना त्या ठिकाणी लावायचं. तर आता हाताचे जे कोपरे असतात किंवा जे गुडघे असतात त्या ठिकाणी किंवा मग मानेवर, मान पण बऱ्याच वेळा काही जणांची ना अशी काळवंडली जाते, त्या ठिकाणी लावू शकतो आणि चेहऱ्याला पण लावू शकतो आपण. तर लावून आपल्याला वीस पंचवीस मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा तास ठेवलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर हलक्या हाताने असं मसाज करायची, म्हणजे गुडघ्यांना लावा किंवा कोपऱ्यांना लावा, नाहीतर मग तुम्ही मानेला लावा. थोडीशी हलक्या हाताने मसाज करायची आणि त्यानंतर थंड पाण्याने आपल्याला धुवून टाकायचं आहे. खूप छान असा रिझल्ट मिळतो आणि डेड स्किन सगळी निघून जाते बरं का. माझा हा स्वतःचा अनुभव आहे. तर इकडे मी आता लावून घेते आणि आता मी चेहऱ्यालाच लावणार होती, पण माझी आंघोळ पण झाली.
तर इकडे असं काही दिसत होतं आणि वरती एक पिवळ्या रंगाचं ते कर करायचं राहिलं होतं, ते पण करते म्हटलं. पण तोपर्यंत चहा वगैरे करायचं होतं मला, मग उठून आले. आणि राजला की नाही क्लासमधून हे दप्तर, छत्री आणि पेन वगैरे नोट्स अशा वस्तू मिळालेल्या होत्या, तेच मला तो दाखवत होता. आणि आज सगळं त्याने दप्तरात भरून आणलं होतं आणि खूप जड झालं होतं दप्तर असं म्हणत होता. म्हटलं ठीक आहे. तर ह्याच अशा गोष्टी त्याला क्लासमधनं मिळालेल्या होत्या. तर क्वालिटी ठीकठाक होती. त्यानंतर म्हटलं चला आता चहा वगैरे करूया म्हटलं, संध्याकाळची वेळ होती आणि कुठलंही काम करायला बसलं की निवांत तर काही होणार नसतं ते. मग म्हटलं चला आता थोडंसं ते होईल, तो वाळेल तोपर्यंत करूया म्हटलं इकडे चहा वगैरे. आणि आता की नाही मी गुळाचा चहा घेते, त्यामुळे मी काही चहा घेणार नव्हते. आणि आहोंसाठी, राजसाठी, दिदीसाठी वगैरे असा केला होता तेवढ्या दोघा तिघांसाठी चहा. तर संध्याकाळच्या वेळेस कसं सवय झाली ना आता, तर थोडासा घेऊचं वाटतं, पण नकोच म्हटलं आपण ना एकच वेळ चहा घ्यायचा आणि त्यानंतर तोही गुळाचा घ्यायचा. संध्याकाळचा चहा वगैरे आपण आता बंदच करून टाकायचं म्हटलं. तर त्यानंतर आम्हाला जायचं होतं टेरेसवर. तर बऱ्याच दिवसानंतर आम्ही सोबतच टेरेसवर गेलो होतो, कारण अहो की नाही असं फिरणं वगैरे काही त्यांचं होत नाही, त्यामुळे मग ते टेरेसवर वगैरे पण येत नाही कधी. पण आज थोडंसं काम होतं वरती, मग आलो होतो आम्ही आणि बराच वेळ आम्ही सोबत तिकडे घालवला. संध्याकाळचं मस्त असं वातावरण होतं. आणि म्हटलं चला आता आलोच आहे वरती, तर थोडंसं वॉक पण करून घेऊया म्हटलं. आणि बघा वरून असं काही दिसतं बरं का, आपलं नाशिक खूप छान दिसतं. त्यानंतर हे आमच्या बिल्डिंगचं टेरेस आहे. तर इकडच्या बाजूला की नाही मागच्या बाजूला तर गणपती मंदिर या साईडला. आता इथून तर काही दिसणार नाही ते, कारण ते नदीकाठी आहे पार. त्यानंतर बऱ्याच गप्पा गोष्टी केल्या आणि आता आलोच आहे म्हटलं चला वॉक वगैरे करून घेऊया. थोडा वेळ वॉक केला आणि त्यानंतर म्हटलं बराच उशीर झाला होता आणि खाली मग आलो. आल्यानंतर मग पुन्हा तेच मी घेऊन बसले. म्हटलं चला आता जेवढं होईल तेवढं करूया म्हटलं. आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी वगैरे. तर ह्या बाजूला की नाही आता ब्लॅक कलर लावून घेणार आहे मी आणि ब्लॅक कलर रांगोळीचा टाकणार आहे. तर छान उठून दिसेल म्हटलं ते. आणि मी एका व्हिडिओत पण बघितलं होतं की तसंही छान दिसतं, म्हणजे ब्लॅक, येलो आणि रेड हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, म्हणून म्हटलं चला. तर इकडे आता सगळं व्यवस्थित लावून घेतलं आणि त्यानंतर मग ब्लॅक कलर इकडे टाकून घेते आता. तर पूर्ण झाल्यावर बघते, आज झालं तर मग दाखवेलच तुम्हाला. पण कसलं होतंय तोपर्यंत पाणीपुरी घेऊन आली दीदी आणि म्हटले की आता आम्हाला पाणीपुरी दे. म्हटलं ठीक आहे. मग आता तिघांपुरताच मागवली होती पाणीपुरी, मी पण तेही खाणार नव्हती पाणीपुरी वगैरे. तर इकडे आता दोघा तिघांसाठी पाणीपुरी तयार करून देते. आणि सुट्टीचा दिवस असला ना मग आहोंचं असंच असतं, म्हणजे काहीतरी आणणार, दिवसभर त्यांना काहीतरी चटपटीत खायचं असतं. तर फुडी आणि मुडी लोकांचं तसंच राहतं बरं का, मूड पण पटकन चेंज होतो आणि फुडी असले की पटकन काहीतरी खायचं जे हे आणायचं जे असं असतं. तर चला आता इकडे या सगळ्यांसाठी पाणीपुरी वगैरे करून देते मी. तर आता पाणीपुरी झाली सगळ्यांना देऊन की मग त्यानंतर स्वयंपाकाची तयारी. आता बघते काय करायचं स्वयंपाकाला. तर चला आजचा ब्लॉग इथे संपवते आणि ब्लॉग जर का थोडा पण आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.